नमस्ते.
आज काय नियोजन घडला?
आज काय आता आलाय मैदानात होईल, अजून तर काय पुढचं शर्यत जमवायचं काही नियोजन नाही, म्हणून बांधलाय आताशी.
नक्कीच ना, मी तर भरपूर वेळा बघितलं ना, तुम्ही लयसे येत नाही मैदानामध्ये.
असतो पण काही जास्त मुलाखती ह्याच्यात नसतो, पोरच देतात बैठ आपली.
नक्कीच ना. आज ना ही तुमच्या सोबत जी टीम आहे ना, ती खरंच एक भक्कम टीम आहे हो.
भक्कम म्हणजे कसं त्यांचं मनापासून प्रेम आहे बैलावर, त्यामुळे ती आज हौसनच असते आणि गाडी पण आज मोठी पळायला आली आहे, त्यामुळे खुश आहेत पोरं सगळी.
नक्कीच ना. एक माणिकराव म्हटला ना तर एक एक म्हणजे वरची बैल आहेत ना, ती कधी खाली येऊन पब्लिकला पाल्याला बघत नाही, पण तो जिद्दीने पब्लिकला पळतो.
पब्लिक पळतो पळतो.
काय सांगायला पब्लिकचा पळणाऱ्या बैलाला?
म्हणजे कसं आता आम्ही जेव्हा पण घेतलाय तेव्हा तो घ्यायच्या पहिले शेतीला चालत होता, म्हणजे शेतीच्या कामाला चालू होता. मग तिथं तो बैलगाडीला चालायचा ना, त्यामुळे पब्लिकला भेट नव्हता तो रोडला चालताना. आम्ही घेतला तेव्हा तो पब्लिकलाच पळतो बैल. म्हणजे काय असं ट्रेनिंग बिनिंग काय ना बाबा, पब्लिकला हाकलून बघितलं असं काय नाही, घेतला तर पब्लिकला चालू झाला पळायला. त्यामुळे असं काय वाटतच नाही की बाबा पळत नाही पळत, असं काय वाटलंच नाही कधी.
तुमची पण एक थोडी वेगळी ओळख आहे. समीर भैया इंजिनियर मित्र आहे काय?
इंजिनियर ते आमचा मित्र.
आणि काय नियोजन तुमचं असतो म्हणजे बैल पलवायचे उद्या मैदानाला?
पळवायचं म्हणजे काय आहे, बैल आपल्या बैलाच्या तोलामोलाच्या बैलाबरोबरच पायरा करतो आम्ही शक्यतो, जेणेकरून एकदम म्हणजे आपली गाडी फायनलला बसावी असा पायरा कायम असतो मैदानात.
नक्कीच ना. मला तर वाटत असेल ना तुम्हाला मुंबईला बैल पलवायला आवडत असेल हो.
आवडतो याला काय शेटच्या नावासाठी तर पळवायलाच पाहिजे आम्हाला, आणि आम्हाला पण हौस आहे हो, शेटचं नाव झालं पाहिजे.
नक्की. आणि त्याला जेवढी पब्लिक असेल ना तेवढं त्याला चांगलं आहे.
पब्लिक जेवढी असेल तेवढं हौसनं पोहतो. पब्लिकवर टाकला ना तर 100% आम्ही 3 फेऱ्याच्या मैदानात पण जेव्हा पब्लिकला माणिकची गाडी येईल ना तेव्हा 100% मग तो फायनलला बसतो गाडी.
नक्कीच. आम्ही पण ना इथे बिंजोडला पण त्याला पब्लिकला पलताना बघितलं खूप चांगला.
हा, पब्लिकला इथं पण पळायला 26 जानेवारीच्या पण मैदानात पळायला ना पब्लिकला.
नक्की शेलूच्या पण मैदानाला पळाला मस्त.
हा, पळाला.
तर आपले तुमच्या गाडीवरचे ड्रायव्हर असतात. ड्रायव्हर नमस्कार.
नमस्ते.
खूप दिवसांनी आपली भेट होते जवळजवळ.
खूप दिवसांनी म्हणजे जरा पाय फ्रॅक्चर झाला त्यामुळं मैदानात येत नाही.
आता कसं आहे, रिकवर झालं पूर्ण?
आता झालं, क्लिअर झालं.
आज बसणार गाडीवर?
आज म्हणजे मी पण आलोय, बबलू ड्रायव्हर पण आले, बकासूरचं पण ड्रायव्हर आले, तर माणिकरावचं पण ड्रायव्हर आले. त्यामुळं शेटने सांगितलं आजच्या दिवस बबलू गाडी आणत होते, म्हणून आणून दे, काय नाही.
नक्की नक्की, आपण पुढच्या मैदानात.
आपण काय माणिकराव आहे तो पण आपणच आहे.
नक्कीच नक्की. नाही नाही, तुम्ही पण ना समजा आता तुम्ही बसत नाही तरी पण तुम्ही ना शर्यत असेल तर बैलाच्या सोबत असता काय?
तर माणिकराव जाईल तिथं मी कायम असतो.
नक्कीच ना. भले कोण नसला तरी पण मी बघितलं ना मागच्या महिन्यात तुम्ही एक 4-5 मंडळी असले ना तरी कापी बैल घेऊन जायचा आणायचा.
आमचे 7 जणांची म्हणजे घाटावरनं 7 जणांचीच फक्त टीम येत्या. मग मुंबईत आल्यावर काय मग सगळा मित्रपरिवार आहेच आपला.
तुम्ही आता म्हणजे कधीपासून पुढं गाडीवर बसणं चालू करणार आहेत?
5 तारखेपासून गाडी आणायला चालू करणार.
कोणत्या मैदानाला?
सोनीरा केसरी.
हां का, याच गाडीवर? नक्कीच ना, तुम्ही ना खूप चांगल्या पद्धतीने अशा गाडी हाकलता. मला तर वाटतं माणिकराव तुम्ही पलवायचा शिकले त्याला.
माणिकरावपासून सुरुवात झाली आपली पण.
हो, खरी सुरुवात जेव्हा पहिले बसलेले तेव्हा अचानक कोण तेव्हा तुम्ही बसलेले ना?
फर्स्ट टाइम म्हणजे शाहीरची गाडी फर्स्ट टाइम आणली आणि त्यापासून माणिक जे हाणाय चालू केला ती जाईल तिथं मैदानात गाडी माझी फायनल असतात माणिकराव.
नक्कीच नक्कीच ना, तुम्ही आणता म्हणजे काय बरोबरच आणत असाल. अजून काय मागच्या मैदानाचे अपडेट सांगा ना थोडेफार याचे.
मागच्या मैदानात म्हणजे आदल्या दिवशी मासुरण्याचं मैदान झालं, तिथं आदल्या दिवशी सेमी झालं, दुसऱ्या दिवशी फायनल झालं, तिथे एक नंबर केला आणि दुपारी घरला गेलो.
नक्की.
दुपारी घरला गेल्यावर परत पायरा करून दुसऱ्या दिवशी सकाळी माणिकरावने एक नंबर केला.
हो हो, थोडा पण आराम नाही.
हा, एक फक्त दुपारची फक्त म्हणजे विश्रांती होती.
नक्कीच ना, माणिकरावचे ना जसे वरती फॅन आहेत ना तसे खालती मुंबईमध्ये पण खूप सारे फॅन आहेत, बघू शकते ते, त्यांच्यासाठी काय म्हणाल?
हे माणिकराव म्हणजे त्यांचाच बैल असल्या सगळे आणि जेवढे ही फॅन आहे ती ती माणिकरावच आहे, ती माणिकराव त्यांचाच आहे.
आजचा नियोजन कसा घडला?
आजचं नियोजन सचिन शेडकर यांनी केलं.
हां काय, पहिल्यापासून म्हणजे सांगू बाबा या या तारखेला आपल्याला करायचं थोडाफार नियोजन. कसं कधी निघाले तुम्ही वगैरे?
परवा दिवशी चालू आहे. 2 दिवस झाला आलो, सगळं व्यवस्थित आहे.
सर्व व्यवस्थित? चालेल, मी अपेक्षा करतो का आज गुलालाकडे राहून द्या आपलं.